नमस्कार मित्रांनो, Royal Shetkari YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर नक्की नक्की व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो शेती संबंधित म्हणा, पीक विमा संदर्भात असे नवनवीन व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपल्या व्हिडिओला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेणार करणार आहोत. आणि कारण की राज्याचे मित्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये वचन देण्यात आले होते की तर एक शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते का, बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार ला लावण्यात येत आहे आणि कर्जमाफीच्या काही नवीन अपडेट आहे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफीवरून नवीन विधान करण्यात आलेलं आहे. आणि ते विधान काय करण्यात आले, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या योजना, या योजनेच्या संदर्भात हे संपूर्ण कर्जमाफी या कोणत्या वर्षी शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल आणि होणार, तर कर्जमाफीचा निर्णय झाला तर तुमचं कर्जमाफी योजनेचं पात्र होण्याचे तुम्हाला काय करायचं आहे, तर याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आहे. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, Royal Shetkari मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो एकूणच संपूर्ण अपडेट पाहण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं पाहायला बघणार. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायला जरा नाही वेळेला न वेळ घालता. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून तवा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी आणली होती आणि कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज क कर्जमाफी दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी देवेंद्र फडणवीस यांनी केला आणि दोन हजार सतराच्या कर्जमाफी म्हणजे जवळपास चौतीस हजार कोटी रुपयाचा कर्जमाफी झाली आणि असं कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्ट केलं. परंतु आता अद्यापही चौतीस हजार कोटी रुपयाचा असा सहा हजार सहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपयांचा असा सरकारमध्ये कर्जमाफी थकीत आहे. जे काही सहा लाख जे काही शेतकरी जे काही शेतकरी सहा लाख शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपयांचा राज्य सरकारच्या म मंत्री थकीत आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभ न शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे बा पैसे बाकी आहेत. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कर्जमाफी योजना ह्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कर्जमाफी संदर्भात एकूणच सुरू केली आणि या उद्धव ठाकरे यांच्या साहेबांच्या माध्यमातून करण्यात आले होतं. आणि त्या योजनेअंतर्गत आपण जर पाहिलं तर दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी झालं आणि त्या योजनेअंतर्गत अद्यापही पात्र असलेल्या लाभ नसलेल्या शेतकऱ्यांचे अति आठशे चौसष्ट कोटी रुपयाचे कर्जमाफी बाकी आहे. आणि या एकंदरीत आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्ज योजनेचे साडेसहा हजार कोटी रुपये आणि हे आठशे चौसष्ट कोटी रुपये महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कर्जमाफी योजनेच्या दोन्ही योजनेचे कर्जमाफी विचार करता सात हजार तीनशे पन्नास हजार कोटी रुपयाचा असा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे पात्र झाले होण्यात आलेला आहे आणि लाभ न मिळाला नाही. आणि त्या कर्जमाफी शेतकऱ्यांचं कर्ज नवीन कर्जमाफी जर यांच्या अगोदर कर्जमाफी हे शंभर टक्के होणार अशी माहिती सध्या आपल्याला देण्यात आलेलं आहे आणि स्पष्टसुद्धा झालेलं आहे. आणि यातनं जर स सगळ्यात महत्त्वाचा घेणार आहे नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्यानंतर कोणकोणत्या शेतकऱ्यांचे कर्जमाफी होणार आणि होऊ शकतात. तुम्हाला सांगतो की दोन हजार एकोणीस, दोन हजार दो एकवीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि पंचवीसपर्यंत या कालखंडाच्या शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंत कर्जमाफी होण्याची शंभर टक्के होण्याच्या शक्यता आहे. आणि तुम्हाला सरकारनं जर वचन दिलं होतं आणि दोन हजार एकोणीसचे दोन हजार या कालखंडाच्या थकीत असलेल्या तीन लाखापर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी हे शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. आणि जे शेतकरी तीन लाखापर्यंत कर्जमाफी थकीत आहेत त्या शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखापर्यंत कर्जमाफी लाभ मिळणार. आणि ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडाच्या मध्ये आहे आणि दोन हजार एकोणीसच्या दोन हजार या दोन कर्जमाफीच्या त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि दुसरी योजना महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कर्जमाफी योजना ह्या, त्यामुळे सरकारने याच वर्षीच्या शेतकऱ्यांच्या नवीन योजना ह्या वर्षातल्या शेतकऱ्यांच्या तिसरी कर्जमाफी होईल. आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या या कालखंडाच्या शेतकऱ्यांची झाली, परंतु अगोदरच्या योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्यांना पात्र असेल आणि पात्र करण्यात आलेल. नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल तर दोन हजार एकोणीसचे दोन हजार पंचवीसच्या कालखंडाचे कर्जमाफी हे एक दो कालखंडाच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करण्यात आलेलं आहे आणि पस्तीस पस्तीस हजार कोटी रुपयाचा असा कर्जमाफी देण्यात आलेला आहे. आणि या आपण जर पाहायला गेलं तर आपण भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न येत आहे की आपलं आपलं कर्जमाफी या बँकेचं आहे, त्या बँकेचं आहे, माफ होईल का? तर तुम्हाला सांगतो, ज्या ज्या बँकेच्या शेतकऱ्यांची शेती होती सातबाऱ्यावरती कर्जमाफी सर सर सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असल्याची माहिती आहे. आणि तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.